नमस्कार, आज आहे पदयात्रेचा हा तिसरा दिवस आणि आता पालखी कार्लेगडावर जाण्यासाठी निघालेली आहे. मगाशी चहा बी आमचा पिऊन झाला, सर्वांची तयारी झाली आणि आता सर्वजण कार्लेगडावर निघाले. तर चला जाऊयात. आत्ताच आम्ही कार्ले गडावर पोहोचलेलो आहोत. पालखी पण आहे पाठीमागून येते. पालखी पण येते.
उदो उदो. आताच आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता इकडे थांबलोय.
आता वाजले दुपारचे दीड आणि आता आम्ही निघालोय एकविऱ्यावरून हाशिवऱ्याला पुन्हा. पालखी ट्रक मध्ये आहे आणि आम्ही या ट्रक मध्ये बसलोय.
मला दाखव चिक्की बिक्की खाता.
चिकी चिकी लोणावळा चिकी स्पेशल.
आता आम्ही चाललो.
आता वाजले संध्याकाळची पाच आणि आम्ही आता हाशिवरे गावामध्ये पोहोचलेलो आहोत. अ, थोड्याच वेळात म्हणजे जवळजवळ सहा वाजेपर्यंत अ, पालखी पुन्हा निघेल गावात फिरण्यासाठी. पालखी उतरलेली आहे सध्या इथं.
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय
भवानी माते की
जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी दे.
नमस्कार, आता वाजलेत रात्रीचे दहा आणि आज होता पदयात्रेचा हा तिसरा दिवस. अ, आज कार्ल्यावरून आम्ही सर्व हाशिवरे गावी आलो. आमच्या गावामध्ये पालखी फिरली आणि पुन्हा पालखी ज्या ठिकाणी अ, ठेवली जाते त्या ठिकाणी आता पालखी विसावलेली आहे. पालखीची आरती झाली, आमचं जेवण झालं आणि आता मी घरी आलो आहे. तर आता आतुरता आहे पुढच्या वर्षाची. पालखी पदयात्रा सोहळ्याचे या तीनही दिवसांचे लॉग जर तुम्ही बघितले नसतील तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, ते लॉग नक्की बघा. तर हा लॉग मी आता इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.